हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Rani GK या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, भारतात मिनी आफ्रिका कोणत्या राज्यात आहे? Option A Assam, B Uttar Pradesh, C Gujarat, D Maharashtra. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गुजरात. गुजरात येथे मिनी आफ्रिका आहे. हे केवळ नाव नाही तर इथले लोक देखील आफ्रिकेतील आहे. मिनी आफ्रिका हे गुजरातचाच एक भाग आहे. गुजरातमधल्या आफ्रिकेत हे राहणारे लोक सिद्धी या नावाने ओळखले जातात. हे आदिवासी जमात गुजरातच्या गीर जंगलात स्थायिक आहे. या गावाला जांभूर असे देखील म्हटले जाते. हे आदिवासी मूळचे आफ्रिकेतील आहे. या जमाती आफ्रिकेतील बंटू या समुदायाशी संबंधित आहे. पोर्तुगाजी यांना गुलाम म्हणून भारतात आणले होते. प्रश्न दुसरा आहे, भारतातील कोणत्या गावाला व बँकेला एकही दरवाजा नाही? Option A Tuljapur, B Solgaon, C Shani Shingnapur, D Shirdi. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी शनी शिंगणापूर. शनी शिंगणापूर येथे कोणत्याही घराला किंवा बँकेला एकही दरवाजा नाही, परंतु तिथे दरवाजाच्या चौकटी आहेत. शनिदेवावर यांची अतूट श्रद्धा आहे, त्यामुळे चोरी करणार नाही असा ग्रामस्थांचा विश्वास आहे. शिर्डीपासून अवघ्या 2 तासाच्या अंतरावर हे गाव आहे. प्रश्न तिसरा आहे, भारतातील नागांचे गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Chandrapur, B Solapur, C Kolhapur, D Nagpur. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यात नागोबाचे शेटफळ हे गाव आहे. गावात हेमाडपंथी नागोबा मंदिर आहे. नागोबा मंदिरामुळे नागाला सन्मान प्राप्त आहे. गावातील प्रत्येक घरात कोबरा नाग आढळतो. नागोबाच्या शेटफळ गावातील ग्रामस्थ नागाला घाबरत नसून त्याला सन्मानाने पकडून त्याची पूजा करून सन्मानाने आणि आदराने नागोबाच्या मंदिरात आणून सोडतात. महाराष्ट्रात या गावाला नागोबाचं गाव म्हणून प्रसिद्धी मिळाली आहे. हजारो वर्षापासून या गावात कोबरा प्रजातीचे नाग आढळतात.
हजारो वर्षापासून याची पूजा देखील केली जाते. आत्तापर्यंत एकाही ग्रामस्थाला नागाने दंश केला नाही किंवा नागाच्या दंशाने कोणाचा मृत्यू देखील झालेला नाही. गावातील प्रत्येक घरात नागाला पाळीव प्राण्याचे स्थान आहे. प्रश्न चौथा आहे, भारतात कोणते गाव जुळे गाव म्हणून ओळखले जाते? Option A Ambad, B Kodinhi, C Dharashiv, D Karnataka. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कोडिन्ही. कोडिन्ही हे केरळमधील एक गाव जुळ्या मुलांचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे, कारण इथे 550हून अधिक जुळे राहतात. या गावात प्रत्येक 1000 प्रसूतीमागे 42 जुळे मुली होतात. प्रश्न पाचवा आहे, कोणती भाजी शरीरातील जंत मारण्यास उपयुक्त असते? ऑप्शन ए सिमला मिरची, बी भोपळा, सी कारले, डी पालक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कारले. कारला, ज्याला आपण कारले म्हणून ओळखतो, ही एक अशी भाजी आहे की ती औषधी म्हणून सुद्धा वापरली जाते. काही पारंपरिक पद्धतीने असं सुचवलं गेलं की कारल्यामध्ये अँथेलमिंटिक गुणधर्म असू शकतात व ते आतड्यातील जंत दूर करण्यास व ते नियंत्रित करण्यास मदत करतात. म्हणून कारले हे शरीरासाठी फायदेशीर आहेत. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.